नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत अक्षय पात्र रांगोळी. सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. 7 ते 1 थेंब आपण काढून घेणार आहोत. हा जो मधला थेंब आहे तो थोडा आपण मोठा करून घेऊ. आणि असे वरती आणि खाली असे 3-3 थेंब येऊ द्यायचे. असे समोरासमोर थेंब आपण काढून घ्यायचे आहेत. आता जे मध्ये जागा उरलेली आहे त्याच्यात असे तिरकस पण आपल्याला थेंब काढून घ्यायचे आहे. आता आपण त्याच्या जे थेंब काढले त्याच्या आजूबाजूला जे आहे तिथे आपण थेंब काढून घेऊ. त्याच्यात थोडं वरती घ्यायचे. 1 2 3 4, 1 2 3 4 अशा सर्व बाजूने आपण 4-4 थेंब काढून घेऊ. थोडे ते थेंबांच्या वरती घ्यायचे आपल्याला.
अशा सर्व बाजूने आपण 4-4 थेंब काढून घेतलेले आहे. आता त्यानंतर 4 थेंबानंतर 3 थेंब काढायचे, म्हणजे मधोमध ते थेंब येऊ द्यायचे. 4 थेंबांच्या मध्ये असे 3 थेंब येतील, 1 2 3 आणि 2, 1 2 3 आणि 2, म्हणजे 4 ते 2 थेंब आपण काढायचे, 4 ते 2. अशा पद्धतीने आपण वरती 4 ते 2 असे थेंब काढून घेतलेले आहे. आता जे आपण थेंब काढलेले आहेत जे 4 3 2 त्याच्यावर फक्त अशा रेषा मारून घेणार आहोत. सर्वच ठिकाणी थेंबांवर आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे. आता जे आपण रेषा ओढून घेतलेल्या आहे आता त्या फक्त मधल्या थेंबाला जोडायच्या आहेत. आता जी खालची जी छोटी लाईन आहे जी 2 थेंबांनी जोडलेली आहे आपण रेषा, ती रेष आपल्याला ही जो वरचा थेंब आहे त्याला जोडायची, अशी तिरकस जोडायची आहे. ती 2 नंबरच्या त्या 2 नंबरच्या थेंबाला जोडायची, म्हणजे मधल्या थेंबाला जोडायची.
आणि ही तिसरी रेष जी आहे ती तिसऱ्या रेषेला जोडायची. जो थेंब आहे सर्वात खाली जो थेंब आहे त्याला जोडायचे, कारण मध्ये जो मधला थेंब सोडला तर फक्त तीन तीन थेंब आहेत आजूबाजूला. आता सुरुवातीला आपण सगळीकडे असं जोडून घेऊ. जसं इकडे जोडलं तसंच त्या साईडला पण तसंच करायचं आहे, त्याच्या बाजूच्या तिथे पण तसंच करायचं आहे. असं सर्वीकडे आपल्याला असं जोडत जायचं आहे थेंबाला त्या रेषा. जी सर्वात मोठी रेष असते ती सर्वात खालच्या थेंबाला येते. अशी आधी एक बाजू आपण जोडून घेऊ. आता ही एक बाजू जोडून झाल्यानंतर जी आता आपली दुसरी बाजू उरलेली आहे, जी दुसरी बाजू उरली ती तिकडे जोडायची. ते तिरकस अशी जोडत जायची, पुन्हा त्याला अशी जोडत जायची, तिरकस जोडायची. त्याच्या बाजूच्या याला जोडत जायचे प्रत्येक.
आता जे शेवटचं आहे ते पण तसंच जोडायचं आहे आपल्याला, तिरकं जोडत जायचं आहे. आता वरती असा आपण एक असा आकार तयार करून घेऊ, एक कळीसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही रांगोळी आपण काढलेली आहे. मधला जो भाग आहे त्या ठिकाणी चांदणीचा आकार तयार होतो. माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? जर ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा. आणि ह्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील. तसेच ह्या चॅनलवरती प्रत्येक सणाची रांगोळी तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.